नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या अंगणवाड्यांना पुरवलेली चिक्की खाण्यासाठी योग्य नाही, राज्य शासनाची उच्च न्यायालयात कबुली. संघटित गुन्हेगारीला पायबंद घालून पोलीस आणि शासनाबद्दल जनतेत विश्वास निर्माण करावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. संसदेचं कामकाज होऊ न देण्याची काँग्रेसची आणीबाणी सदृश भूमिका जनतेसमोर आणण्याचं पंतप्रधानांचं खासदारांना आवाहन. आगामी वर्षात एप्रिलपासून वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांना अल्पमुदतीच्या पीक कर्जासाठी 2% कमी व्याजदर आकारण्याचे रिझर्व्ह बँकेचे सर्व बँकांना निर्देश. आणि जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत PV Sindhu आणि सायना नेहवाल उपांत्यपूर्व फेरीमध्ये दाखल. राज्यातल्या अंगणवाड्यांना पुरवण्यात आलेली चिक्की खाण्यासाठी योग्य नसल्याची कबुली महाराष्ट्र शासनानं मुंबई उच्च न्यायालयाला दिली आहे. अहमदनगर, जळगाव, अमरावती आणि नंदुरबार इथं पुरवण्यात आलेली चिक्की खाण्यायोग्य नसल्याचं एकात्मिक बालविकास योजनेतर्फे न्यायालयात सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रात स्पष्ट करण्यात आलं. अहमदनगर इथून घेण्यात आलेले नमुने जळलेले होते आणि त्यामध्ये माती आढळून आली, तर जळगाव इथून घेण्यात आलेल्या नमुन्यांमध्ये धातू आढळून आले. नंदुरबारमधून घेण्यात आलेल्या चिक्कीला बुरशी लागली होती, असं योजनेचे आयुक्त विनिता वैद सिंगल यांनी या प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. या प्रकरणी तातडीनं कारवाई करण्यात आली असून चिक्की पुरवणाऱ्या सूर्यकांता महिला औद्योगिक सहकारी संस्थेला कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी 1 महिन्यानंतर होणार आहे. स्थानिक संस्था कर अर्थात LBT रद्द झाल्यानंतर राज्य सरकार त्याचा लाभ पेट्रोल आणि डिझेल विक्रेत्यांना देऊ शकते. त्यामुळे राज्यामध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये 2 ते 3 रुपयांची कपात होण्याची शक्यता आहे. महापालिका हद्दीतल्या पेट्रोल आणि डिझेलच्या विक्रेत्यांना LBTतून वगळण्याबाबत सरकार सकारात्मक विचार करत आहे. ज्या विक्रेत्यांचा व्यवसाय 50 कोटी रुपयांपेक्षा जास्त नाही त्यांना यातून वगळण्याची विक्रेत्यांची मागणी असल्याचं राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. मुंबई वगळता 25 महानगरपालिकांमध्ये पेट्रोल आणि डिझेलवरती स्थानिक संस्था कर आकारला जातो. 50 कोटी रुपयांपेक्षा कमी व्यवसाय असणाऱ्या व्यापाऱ्यांवरील स्थानिक संस्था कर राज्यामध्ये 1 ऑगस्टपासून रद्द करण्यात आला आहे.
राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी पोलिसांची आहे. पोलिसांनी संघटित गुन्हेगारीला पायबंद घालून पोलीस आणि शासनाबद्दल जनतेमध्ये विश्वास निर्माण करणं आवश्यक आहे, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पोलिसांना केलं. मुंबईतल्या पोलीस मुख्यालयात राज्यातल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या 2 दिवसीय अर्धवार्षिक परिषदेच्या समारोपाच्या वेळी ते बोलत होते. राज्य आणि नागरिक सुरक्षित असतील तरच औद्योगिक विकासाला चालना मिळेल. त्यामुळे शांततामय आणि गुन्हेमुक्त समाज निर्माण करण्यासाठी पोलिसांनी योगदान देणं आवश्यक आहे, असं मत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं. पोलिसांच्या मागण्यावर शासन सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. तसंच तुरुंग प्रशासन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी शासन प्रयत्नशील राहील, असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार स्वातंत्र्य दिनापासून मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागांचा दौरा करणार आहेत. मात्र शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी पवार यांच्यावर टीका केली आहे. स्वतः केंद्रीय कृषी मंत्रीपदी असताना पवार यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी काय केलं, असा सवाल ठाकरे यांनी उपस्थित केलाय. ज्यांच्या सरकारच्या काळामध्ये जलसंधारण प्रकल्प अर्धवट सोडून दिल्यानंच शेतकऱ्यांवर आज ही वेळ आल्याचा आरोपही उद्धव ठाकरे यांनी केलाय. संसदेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यानच्या काँग्रेसच्या भूमिकेवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जोरदार टीका केली आहे. संसदेचं कामकाज होऊ न देण्याची काँग्रेसची भूमिका आणीबाणी समान असून तिला संपूर्ण देशासमोर उघडं करण्याचं आवाहन त्यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांना केलंय. सत्ता केवळ एकाच कुटुंबाकडे केंद्रित असावी अशी विरोधी पक्षाची भूमिका असल्याचं ते म्हणाले. अधिवेशन समाप्तीनंतर काल रालोआच्या खासदारांना ते संबोधित करत होते. अधिवेशनाच्या कामामध्ये सातत्याने व्यत्यय आणण्याच्या काँग्रेसच्या भूमिकेविरोधात यावेळी ठराव संमत करण्यात आला. काँग्रेस खासदारांच्या मतदारसंघामध्ये जाऊन त्यांच्या गैरवर्तनाची माहिती जनतेपर्यंत पोहोचवा अशी सूचना पंतप्रधानांनी केली. या बैठकीला रालोआ खासदारांनी दिल्ली विजय चौक ते संसदेपर्यंत लोकशाही बचाव मार्चही काढला. वस्तू आणि सेवा कर पुढील वर्षी एप्रिलपासून लागू करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. काँग्रेसच्या सदस्यांनी संसदेमध्ये केलेल्या विरोधामुळे जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर तसंच भूसंपादनासारखी महत्त्वाची विधेयकं मंजूर होऊ शकली नाहीत. त्यामुळे देशाचं मोठं नुकसान झालंय असा आरोप जेटली यांनी केला आहे.
We have not taken any decision as yet as to when to prorogue the session. हम डिटर्मिन्ड हैं कि पूरा प्रयास करें कि ये 1 अप्रैल तक हो।
कोणत्याही ठोस कारणाशिवाय संसदेच्या कामकाजामध्ये वारंवार अडथळे आणणं ही गोष्ट संपूर्ण देशासाठी निराशाजनक आहे असं सांगत जेटली यांनी नाराजी व्यक्त केली. ते नवी दिल्लीत काल वार्ताहर परिषदेत बोलत होते. काँग्रेस सदस्यांच्या गदारोळामुळे पावसाळी अधिवेशन वाया गेलं, तसंच देशाची प्रगती होऊ नये अशीच काँग्रेसची भूमिका यातून दिसते अशी टीकाही जेटली यांनी केली. कृषी कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना यंदाच्या आर्थिक वर्षामध्ये 4% वार्षिक व्याजदरानं पतपुरवठा उपलब्ध होणार आहे. 3 लाख रुपयांपर्यंतच्या अल्पमुदतीच्या कृषी कर्जाच्या व्याजदरामध्ये 2% सवलत देण्याचे निर्देश रिझर्व्ह बँकेनं काल सर्व खासगी आणि सरकारी बँकांना दिले. त्यामुळे शेतकऱ्यांना 7% व्याजदरानं पतपुरवठा होईल. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याजदरामध्ये 3% अतिरिक्त सवलत मिळेल. 3 लाख रुपयांपर्यंतच्या अल्पमुदतीच्या कर्जासाठी ही सवलत देण्यात येणार आहे. दुष्काळाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना या सवलतीमुळे काहीसा दिलासा मिळू शकेल. मुंबई उच्च न्यायालयानं मॅगी नूडल्सवरची बंदी हटवून नेस्ले इंडिया कंपनीला काहीसा दिलासा दिलाय. मात्र काही अटींवरच मॅगीवरची बंदी हटवायला न्यायालयानं काल मंजुरी दिली. भारतीय अन्न सुरक्षा मानक म्हणजेच FSSAIनं मॅगीच्या 9 उत्पादनांवर देशभरात घातलेली बंदी नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार घातलेली नाही असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं. मात्र मॅगी नूडल्सच्या नव्यानं चाचण्या केल्यानंतरच त्यांची विक्री करता येईल अशी अटही न्यायालयानं घातली आहे. मॅगीच्या केवळ 3 उत्पादनांची चाचणी केल्यानंतर संपूर्ण 9 उत्पादनांवर बंदी का घातली असा प्रश्न न्यायाधीश VM Kanade यांनी विचारला. संबंधित प्रयोगशाळाही अधिकारप्राप्त नव्हत्या असंही न्यायालयानं आपल्या निर्णयात म्हटलं आहे. प्रधानमंत्री सुरक्षा जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत 18 ते 50 वयोगटातली व्यक्ती बँकेत बचत खाती आहेत अशा व्यक्तीला 330 रुपये एक वर्षाकरता भरल्यानंतर 2 लाख रुपये विमाचा लाभ मिळू शकतो. व्यक्तीचा मृत्यू कोणत्याही प्रकारे झाला तरी लाभार्थ्याला विम्याची रक्कम विनाविलंब मिळते हे विशेष.
मांदेल हे गाव भंडारा आणि गडचिरोलीच्या सीमेलगत आहे. या गावात पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेची माहिती बँक अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना दिली आणि या योजनेचे रुपये 330 प्रत्येकी शासनाकडे जमा केले. योजनेत सहभागी झाल्यानंतर केवळ 5 दिवसानंतरच गावातील बुधेश्वर भर्रे यांचं अकस्मात निधन झालं. त्यांच्या विधवा पत्नीवर त्यामुळे आभाळच कोसळलं. 2 लहान मुलांचं संगोपन, त्यांचं शिक्षण कसं करावं असे अनेक प्रश्न कला भर्रे यांना पडले. मात्र पंतप्रधान जीवन ज्योती योजनेत सहभागी झाल्यामुळे बँकेने 1 महिन्याच्या आत 2 लाख रुपये त्यांच्या खात्यात जमा केले.
एक बाई आली होती ग्रामपंचायतमध्ये बँकेची, तिनं खाता खोलायला लावलं जीवन विमा म्हणून.
खाता खोललं ना तो बँकेला गेला. मग 2-3 दिवसाच्या बाद का 5-6 दिवसाच्या बाद मरण पावला. 2 लाख मिळले तर आपला पोराबारा पोसल, आपला पोट भरल.
या योजनेतून मिळालेल्या 2 लाख रुपयांमधून कला भर्रे आपल्या मुलांचं संगोपन करणार आहेत. शासनाची ही योजना गरिबांसाठी मोठा आधारस्तंभ बनत आहे.
1965च्या भारत पाक युद्धाला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. या दिनाचं औचित्य साधत पुण्यातल्या लोहगाव इथल्या एअरफोर्स स्टेशनवर हवाई दलाच्या वतीनं चित्तथरारक प्रात्यक्षिकं करण्यात आली. दिल्लीच्या एअर मॉक ड्रिलच्या जवानांनी विविध प्रकारच्या कवायती सादर केल्या आणि उपस्थितांची दाद मिळवली.
Team now spreads over into plus formation.
DS Rathore, JS Bora, S. Kulia, R.K. Gupta.
Drawing your attention to the rear rank, from the left to the right, we have LAC S.S.
बिल्कुल भी नहीं है ना Sir?
Das, S.
फिर कुछ।
Manikandan, Estra.
Started up, taxied out and lined up, please.
यावेळी 1965च्या युद्धात सहभागी झालेले तसेच हवाई दलाचे माजी अधिकारी उपस्थित होते. जास्तीत जास्त तरुणांना एअरफोर्समध्ये येण्याचं आवाहन एअर चीफ मार्शल नाईक यांनी केलं.
या एअरफोर्समध्ये लेखाची काय तिकडे बसून तुम्ही माशा मारताय, एअरफोर्समध्ये या. Fly this thing, look at this. असा टायगरसारखं उडून काय सुंदर दिसतंय aircraft. Look at this missiles. You must join the air force. आणि सर्व्हिस कंडिशन फारच छान आहेत आजकाल आणि अजून छान होणार आहेत ते. आता पे कमिशन येते अजून.
धानाचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्याची आता रेशीम उत्पादक म्हणून सुद्धा नव्यानं ओळख निर्माण होते. रेशीम उद्योगामुळे इथल्या शेतकऱ्यांना रोजगारही उपलब्ध होतोय.
केंद्रीय वस्त्र मंत्रालयाच्या रेशीम मंडळानं भंडारा शहराजवळ दवडीपार बाजार या गावात मूलभूत बीज प्रगणक आणि प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे. या ठिकाणी रेशमासाठी आवश्यक अंडकोश आणि रेशीम अळ्या तयार करण्यात येतात.
कि यहाँ के ट्राइबल आदिवासी एरिया है, चंद्रपुर, गढ़चिरौली, भंडारा, ट्राइबल आदिवासी का बेल्ट है। यहाँ नेचुरल एन अर्जुन के जंगल हैं। उनको 5,000 4,000 रुपये महीना का रोजगार मिलता है। उनको हम अंडे तैयार करके देते हैं। तैयार करने के बाद स्टेट गवर्नमेंट के थ्रू जो है इनको सब्सिडी में अंडे दिया जाता है। जो बेरोजगार हैं वो ले जाके वो पेड़ों पे कीड़े छोड़ते हैं। कीड़े छोड़ने के बाद 30-35 दिन में उनका कोसा बनता है।
या अळ्यांचं पक्ष्यांपासून संरक्षण करण्यासाठी गोफणीचा वापर करतात.
1,90,000 डीफेल आपको तैयार करना है, पूरे महाराष्ट्र को सप्लाई करते हैं। एक तितली के अंडे को एक डीफेल बोलते हैं। एक तितली 100 से 300 अंडे देती है, क्योंकि हमसे संबंधित हमारा जैसे ये यूनिट है ना, वैसे ही बालाघाट में करीब करीब देश में पूरे है। तो उनको अगर जरूरत पड़ गई, मान लो उनके यहाँ पैदावार प्रोडक्शन कम हुआ, तो हम उनको देते हैं।
एक शेतकरी या रेशीम उद्योगातून महिन्याला 8 ते 10 हजार रुपयांचं उत्पन्न घेतो.
अभी कोसे का रेट सरकार ने 8,000 रुपये खंडी किया है, 7.75 रुपये खंडी। तो वो अगर एक महीना करते हैं 30-35 दिन में, तो उनको अगर 2 खंडी 4 खंडी निकल गया तो उनको 2,000 2,000 उनको बेरोजगारों को पैसा मिल जाता है।
अतिशय स्वस्त दरात अंडकोश उपलब्ध होत असल्यानं अनेक शेतकऱ्यांनी रेशीम उद्योग सुरू केला आहे. त्यामुळे या भागातली बेरोजगारी मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे.
जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेमध्ये भारतीय खेळाडू सायना नेहवाल आणि PV सिंधूनं उपांत्यपूर्व फेरीमध्ये धडक मारली. PV सिंधूनं चीनच्या लिझुरीचा 21-17, 14-21, 21-17 असा पराभव करत उपांत्यपूर्व फेरी गाठली. तिचा पुढचा सामना दक्षिण कोरियाचा जी ह्युआनशी होणार आहे. सायना नेहवालनंही जपानच्या सयाका ताहाशी झालेल्या 47 मिनिटांच्या संघर्षपूर्ण सामन्यामध्ये 21-18, 21-14 असा विजय मिळवला. सायना आणि PV सिंधूनं उपांत्यपूर्व सामने जिंकले तर त्यांचं कांस्य पदक निश्चित होईल. महिला दुहेरीच्या सामन्यामध्ये भारताच्या ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोनप्पा या जोडीनं जपानच्या प्रतिस्पर्ध्यांचा 21-13, 18-21, 21-19 असा पराभव केला. भारताच्या पारुपल्ली कश्यपला मात्र या सामन्यातून बाहेर पडावं लागलं. क्रिकेट. श्रीलंकेत गॉल इथं पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यामध्ये काल दुसऱ्या दिवसाअखेर भारतानं आपली पकड मजबूत केली आहे. दिवसाचा खेळ संपला तेव्हा श्रीलंकेच्या दुसऱ्या डावामध्ये 2 बाद 5 धावा झाल्या होत्या. शिखर धवनच्या 134 आणि विराट कोहलीच्या 103 धावांच्या जोरावर भारतानं पहिल्या डावामध्ये 375 धावांपर्यंत मजल मारली. या दोघांची शतकं हेच कालच्या दिवसाचं वैशिष्ट्य ठरलं. आता या सामन्यामधली चुरस वाढली आहे आणि हा सामना निर्णायक ठरेल अशी शक्यता आहे. श्रीलंकेचा पहिला डाव अवघ्या 183 धावांमध्ये आटोपला होता. दुसऱ्या डावामध्ये अजूनही श्रीलंका 187 धावांनी पिछाडीवर आहे. हवामान. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये गेले 2 दिवस पावसानं दमदार हजेरी लावली आहे. नागपुरात पावसामुळे सखल भागामध्ये पाणी साचलं होतं, त्यामुळे अनेक ठिकाणची वाहतूक विस्कळीत झाली होती. वर्धा जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यात चांगला पाऊस झालाय. निम्न वर्धा धरणाचे 17 दरवाजे 30 सेंटीमीटरनं उघडण्यात आले आहेत. उत्तर आंध्र प्रदेश आणि ओडिशावर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र आता मध्य प्रदेश, विदर्भ आणि छत्तीसगडवर आहे. येत्या 24 तासात कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्यातल्या अंगणवाड्यांना पुरवलेली चिक्की खाण्यासाठी योग्य नाही, राज्य शासनाची उच्च न्यायालयात कबुली. संघटित गुन्हेगारीला पायबंद घालून पोलीस आणि शासनाबद्दल जनतेत विश्वास निर्माण करावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. संसदेचं कामकाज होऊ न देण्याची काँग्रेसची आणीबाणी सदृश भूमिका जनतेसमोर आणण्याचं पंतप्रधानांचं खासदारांना आवाहन. आगामी वर्षात एप्रिलपासून वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांना अल्पमुदतीच्या पीक कर्जासाठी 2% कमी व्याजदर आकारण्याचे रिझर्व्ह बँकेचे सर्व बँकांना निर्देश. आणि जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेमध्ये PV Sindhu आणि सायना नेहवाल उपांत्यपूर्व फेरीमध्ये दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.